नमस्कार, SY न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जत पूर्व भागात पाण्यासाठी भटकंती सुरू आहे, त्यामुळे शासनानं टँकर मंजुरी कधी देणार असा सवाल दलित महासंघाचे तालुका सरचिटणीस संजय केंगार यांनी केला आहे. त्यांनी या दुष्काळावर बोलताना पुढे म्हणाले की, जत पूर्व भागातील उमदी जिल्हा परिषद गटातल्या अनेक गावात पाणी टंचाई निर्माण झाली असल्याने दिवसातील निम्म्याहून अधिक वेळ पाणी आणण्यासाठीच वाया जात आहे. तसेच या भागातील अनेक विहिरी व बोर तळ गाठले आहेत. पाण्याबरोबरच या भागामध्ये चाऱ्याचा देखील प्रश्न निर्माण होत आहे. या गंभीर अशा प्रश्नाकडे शासनानं त्वरित लक्ष द्यावं आणि या भागातील नागरिकांना पाणी उपलब्ध करण्याबरोबरच चाऱ्याची देखील सोय करावी, अशी मागणी केंगार यांनी SY न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे.
SY न्यूजचे सहसंपादक येलगोंडा कवडे, उमदी.